कुकी दादा.
की कसं ते?
कुकी.
हा आहे फिल्म सिटी मधला पाऊस भागवतांच्या घरी.
सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं.
नमस्कार, मी Rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, Savlyachi janu savali या मालिकेतील निवडक क्षण तुम्हाला या व्हिडिओ मार्फत पाहायला मिळतील. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा व्हिडिओ. आणि आम्ही सीन शूट करणार आहोत आणि जोरदार पाऊस आलेला आहे आणि या पावसात आम्ही शूट करणार आहोत. बघा कसा पाऊस पडतोय तो दाखवतो. हा आहे फिल्म सिटी मधला पाऊस. भागवतांच्या घरी पाऊस आला, घरी आला, ऍक्च्युली आला.
ये क्लोज वाइड करूँ या ओके है?
नाही, ओके ओके. आहे ना ह्याच्याकडे सध्या.
तुम लोग दोनों आदमी खड़े हो, एक बंदा और लेके खड़े तक हो गया होता. फाड़ा था ना वो, दो दो था ना उसमें तो फाड़ा था वो. नहीं नहीं, छोड़, गीला हो जाएगा.
संभालो संभालो, लग गया. सत्यवा,
सखदेवा, सखदेवा,
सत्यवा, ए बाळा, ए सुनबाई, बोलव कोणाला तरी. अरे काय झालं? ए बाळा,
Sorry sorry sorry.
हमको टाइटल लेना है तो पहले टाइटल ले लेते हैं. ओके ना?
नहीं नहीं, ठीक है, कर रहा हूँ मैं, पीछे रहूंगा. Camera rolling.
सगदेवा, सगदेवा, ए, ए, बाळा, ए, अगं सुनबाई, अगं बोलव कुणाला तरी. ए बाळा, अरे उठ ना.
अहो, कोणतरी या मदतीला. काय
काय होतंय? सुनबाई,
काय झालं सखदेव? अहो बघा ना, काय झालं?
अरे काय होतंय? अरे तुला काय होतंय?
कोणी आहे का?
ए, उठ, उठ का?
अहो, उठवा त्याला.
Stand by, stand by. अरे लाइट आगे मुड़ना पड़ेगा ना इसमें. हाँ, रोलिंग.
Rolling and action.
दादा, तुला काही होणार नाही ना?
सावली.
होते ना.
हाँ हाँ,
ए, मी असं हात हवेत ठेवलाय.
थोड़ा सा लुक देना है. नहीं नहीं, वो जब फेस उधर जा रहा है ना, हल्का सा फेसिंग.
हा हा.
हाँ, ऑडियंस को देखना है. रोलिंग.
दादा, तुला काही होणार नाही.
हाँ.
हाय गाईस, हा आहे माझा दादा.
हाय.
दादा, कुकी दादा,
की कसं ते?
कुकी असं नाही.
हाँ, क्यों आप किया ना उसी शूटिंग हो रहा था. हाँ, फिर इंग्लिश आती है क्या कि इसमें शूटिंग मॉल नहीं हो रहा है? लेवल
मला काय झालंय? मला काहीच नाही झालंय. या सीनमध्ये काय होणार आहे हे तुम्हाला एपिसोडमध्ये कळेल. हे बघा, ही घुस घुसली सीन,
नाही, सायलेन्स. लुक जम्प होतो, लुक राईटला पाहिजे. सर, लुक जम्प हो रहा है, राइट लुक चाहिए ना.
सीन मध्ये घुसली बघा. ए घुस सीन मध्ये, सीन मध्ये.
सॉरी, एक मिनिट.
बराबर है सर, बराबर है.
शाम को प्रसाद.
नाही बघणार सर, फक्त तो जवळ येतो तेव्हा.
हाँ
हा, हे सारंगला बोलून जवळ येणार ना.
बोला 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 नहीं बोला
हा, दुसरा कॅमेरा मग सारंगचा क्लोज लागेल इकडे.
लुक यही है ना?
किया ना सर क्लोज एक भी एक भी सब किया ना।
कौन सा?
अच्छा ये वाला ऊपर, हाँ हाँ आ जाओ आ जाओ आ जाओ।
हाँ, ये आएगा ना, झप्पी में आएगा तो.
हो हो
आपको ये चाहिए ना सर?
नहीं ये चाहिए सर, ये चाहिए।
नहीं नहीं, वो उठ के जाने वाला वो भी चाहिए ना इनका।
नहीं नहीं,
अरे नहीं यार, वो मास्टर कभी शूट करना
ये ऐसे आता है ना, वैसे होती हूँ.
वो झप्पी में आती है ना एंड में,
वो तो बराबर है, पर वो स्टार्टिंग में आके मिलने के बाद वो नहीं चाहिए।
वो नहीं, वो नहीं चाहिए सर, जो जयंती बोलने जाते वो नहीं चाहिए। यहाँ शूटिंग उधर क्लोज में एंट्री हो जाएगा।
ये लास्ट वाला सारंग जो आता है इधर.
चलो आओ
सारा चेहरा फ्रेश चाहिए।
सारंग सर,
हाँ
धीरे धीरे भैया, इनका भी क्लोज चाहिए इधर से, जब इधर आएंगे ना कंधे पे हाथ रखेंगे।
सारंग सर,
हाँ, तो आप आप इनका क्लोज ला दो। ओके, ए दूसरा कैमरा अंदर लाओ।
तू ते हेच कर, तू
इधर
हम्म, तुम हम्म काय ना ऑडियन्स, तुम्हाला प्रश्न पडतो की
तुझं तसंही दिसत नाहीये.
ये हटा क्लोज क्यों लगा रखा है?
आम्ही सीनमध्ये एवढे सिरियस असतो आणि
ठीक है, ये सब पता है ना, वो जो आई थी
वो मेरा मम्मी बोलेगी।
ऑफ स्क्रीन असे असतो, तर स्विच ऑन आणि स्विच ऑफ ही एक टेक्निक असते, ती आम्हाला कलाकारांना ठेवावी लागते, नाहीतर मग सतत तसंच राहावं लागेल उदास.
या, वाला बोलेगा
हाँ, इधर से आइए, रास्ता इधर से।
तर स्वतःला थोडीशी एनर्जी ठेवण्यासाठी, स्वतःचा मूड चांगला ठेवण्यासाठी असं करावं लागतं. ही बघा प्राप्ती बघा, आणि आता ही अशी करते, तुम्ही दुसऱ्या मिनिटाला बघाल ती ढसाढसा डोळ्यातून पाणी काढेल. हीच तर ताकद आहे आर्टिस्टची आणि त्यात प्राप्ती महा माहीर आहे.
गप गप गप, एवढी एवढी तारीफ नको करू आता.
खूप कौतुक केलं, खूप कौतुक केलं. नाही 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 पण नाही, खरंच खरंच कौतुक करतो मी, कारण की लगेच डोळ्यातनं पाणी काढणं, रडणं. आता हसू नकोस, <laughs> हसू नकोस, तू खरंच चांगलं करतेस.
बराबर, वो एटी एटी फाइव एटी फाइव दूसरा बंदा।
व्हॉट्सअपला नाही गेलास ना.
हे बघा, अरे अरे
अरे हे आहेत आमचे कपडेपट आणि काम बघा काय करतायत. देवा काय department,
You know, he is very down to earth, under the earth, so.
और देवा अपनी मर्जी का मालिक.
देवा डिपार्टमेंट चेंज केलंय, मग कोणा हेल्प करतोयस तू?
नाही सर, हा सावली मॅमला
कोणाला?
हम्म
त्यांनी एक आवाज दिला, मी आलो लगेच.
हम्म.
मी देवा बोलले, देवा, हा देवा आला. हे भगवान. बरं तुम्ही आता अं, दादा तू बीटीएस शूट करतोयस का?
फॅन फॅन फॅन
हा बीटीएसच चालू आहे.
ते पॅरालिसिस अटॅक यायचं वगैरे.
हा
हो, आता हे पण काम चालू केलं आहे.
ओ फॅन, सावलीचे फॅन बघा.
हो.
<laughs>
तर तुम्ही बीटीएस बघत असाल, आम्ही हे जे सिरियस सीन आहेत ते पण एन्जॉय करत करत शूट करतो.
हम्म. पण लोकांना असं वाटतं की एवढे सिरियस मध्ये आपण कसे असे राहतो.
हो, आणि I don't know का आमचे इथे आल्यावर, म्हणजे असं इथे आल्यावर नाही, सगळीकडे
हम्म.
इथे आल्यावर नाही, सगळी तिथे पण व्हाईट हाऊसला पण, पण इथे ना सीन्स खूप पटापट होतात. आता सकाळपासून झाले सहा सीन, सहा सात तेवढे पण, आणि आता आमचं इथे पॅकअप पण होईल.
हम्म, सहा. येस.
इसके लिए देवा दादा बहुत खुश है. अभी जाएंगे घर पे.
संपली स्क्रिप्ट, संपली.
<laughs>
तो इतना ही बोलने का था देवा दादा.
हम्म.
असं करता हो, असं करता.
पुकी पुकी काय करतात तुम्ही ते?
कुकी कुची कुची कुची
पुकी कुची कुची कुची. झालं ना देवा, आता किती वेळ, किती वेळ?
हे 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 राहिलं, हे राहिलं.
आता चष्मा लावता, चष्मा लावता ना पण.
अरे आरसा फुटेल.
तू
कर लवकर. ए चूक नाही, चूक घे, घे.
हे दे फॉर्म दे.
कॉम्ब नाही रे,
इथं इथं वॉटर स्प्रे आहे.
काम नाही, कोम कॉम.
कॉम्बेन तुला मी, कॉम्बेन कॉम्ब कॉम्ब कुठे?
वाव, म्हणजे आयुष्य मोनिकाची पण जागा चालवतो रे हा देवा, ऑलराऊंडर आहे.
तोंड बंद करून, तोंड बंद करून.
आई शपथ देवा, भारी आहे रे.
देवा कुछ नहीं छोड़ेगा, सबकी पगार खाएगा.
वेणी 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 पण बांधतो मी.
हा हे वेणी. हा
हा सिरियसली. अरे हे बघ
गजरा बराबर आहे का ते तरी बघ दादा.
गजरा बरोबर.
ठीक आहे, ओके.
हम्म.
हा
ताई जेल द्या ना.
आणि या ठिकाणी सत्कार मूर्ती मयूर पवार यांचा वाढदिवस आहे.
एक मिनिट, सगळ्यांनी करा, सगळ्यांनी. सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, करके नहीं.
Birthday to you.
एक मिनिट, एक Minute, एक मिनिट, एक मिनिट. अरे एक मिनिट, रुको रुको. चलो.
Happy birthday to you. वाटला हा तुम्ही सगळ्यांना खाल्ला.
चलो चलो चलो.
प्राप्ती थोडस खाना प्राप्ती प्लीज.
अरे नाही यार, नाही यार.
नाही प्राप्ती प्लीज, प्राप्ती खायला पाहिजे. प्राप्ती प्लीज, प्राप्ती प्लीज, प्राप्ती प्लीज.
अरे नको रे, अरे खरंच नको. अरे बरं ठीक आहे, दे दे.
नाही नाही प्राप्ती, प्राप्ती.
कानात सांगते येऊन मला तुम्ही ना जबरदस्ती करा केक बनवायला, मी नाही नाही बोले नाही सगळा खाईन.
हे मी लग्नाच्या वेळेस नाचताना केलं होतं. यांना सांगितलेलं मी नाही नाही म्हणेन, मला ओढून न्यायचं नाचायला. विचार मयाला ना, मया आठवत आहे?
येणार उद्या सकाळी.
तिकडे थांब ना.
चार पेजचा लास्ट सीन.
घे आता भरव
चार पेजचा लास्ट सीन कमी नाही.
चार काय?
चार पेजचा लास्ट सीन.
आणि अशा पद्धतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मयूर. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.